नमस्कार, मी विजय पाठक. आज आपण बोलणार आहोत रंग चाळीशीचे. परवाच एक वाक्य वाचनामध्ये आलं की माणसाचं खरं जगणं हे चाळीशीनंतरच सुरू होतं. विचार केला की यामध्ये तथ्य आहे, कारण बालपण निरागस असतं. जगणं म्हणजे काय हा प्रश्न तेव्हा नसतोच. तारुण्य हे करिअर, लग्न, मुलं यांच्या मागे धावत राहतं आणि शेवटी चाळीशी कधी येऊन टपकते हे कळतच नाही. मग या वयामध्ये जबाबदारीतून मुक्त होऊ पाहत असलेल्या माणसांना जगण्याचे वेध लागतात. जीवन जगणं याचा खरा अर्थ उलगडू लागतो. राग, लोभ, अपेक्षा यांचे फायदे तोटे समजू लागतात. याच वयात भावनांवर थोडा ताबा येऊ लागतो. समाधान, शांती याचं गमक समजू लागतं. स्वतःसाठी देखील जगायचं असतं याची जाणीव होऊन माणूस आयुष्यातील काही क्षण स्वतःसाठी राखीव ठेवू लागतो. दिवाळीचे पदार्थ जसं संपत आल्यावर ते जास्त खावेसे वाटतात, अगदी तसंच आयुष्याचं असतं. ते संपत येतच असतं आणि तेव्हा खूप जगावंसं वाटतं, कारण आयुष्याच्या याच टप्प्यावर क्षणभंगूर आयुष्याचा अर्थ कळायला लागतो. आपलं आयुष्य हे आपल्यासाठीही जगायचं असतं. इतरांकडून अपेक्षा करत राहण्यापेक्षा स्वतःकडनं अपेक्षा करून आनंदी राहायचं असतं. रुसवे फुगवे सोडून छान प्रेमानं राहायचं असतं. रागावर नियंत्रण ठेवून स्वतःचं मानसिक आरोग्य जपायचं असतं आणि जगताना या जगामध्ये आपण आपलं आरोग्य हेच खूप महत्त्वाचं असतं. हे सार या याच वयात समजायला लागतं आणि म्हणूनच माणसाला उरलेलं आयुष्य स्वतःसाठी, स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी जगायचं असतं. मनात खोलवर अनेक स्वप्न गाडलेली असतात, ती पुन्हा जगायची असतात. लोक काय म्हणतील हा प्रश्न जसा बोथट झालेला असतो, आता फक्त पैल तरी दिसत राहतं. म्हणून मरण्याआधी राहून गेलेले क्षण पुन्हा खुणावत राहतात आणि म्हणूनच चाळीशीचे रंग सुंदर आणि स्वच्छंदी वाटतात. तेच पुन्हा नव्यानं खुलू पाहतात. त्यांचं एक आकाश त्यांना गवसतं, त्यात ते पुन्हा नव्यानं विहरत राहतात. त्यांचे त्यांचे थवे तयार होतात आणि ही गद्य चाळीशी नवा रंग उधळत राहते त्यांच्या क्षितिजावर. हो, हे असं व्हायला हवं तरच जगणं सार्थकी लागेल. या वयात थोडं व्हावं मोकळं, जबाबदाऱ्यांमधून थोडा मुक्त श्वास घ्यावा आणि जगावं बेधुंद होऊन. शेवटी मृत्यू अटळच आहे ना, मग तो येण्याआधी घ्यावं की जगून. मला इथं गुलजार यांची एक शायरी आठवते.
जो लम्हा साथ है उसे जी भर के जी लो, कमबख्त ये जिंदगी भरोसे के काबिल नहीं. अगदी खरं आहे ना? जगताना आपण कशाच्या मागं धावतोय किंवा धावायला हवं हेच माणसाला लवकर कळत नाही आणि कळलं तरीही अनेक जबाबदाऱ्या त्याला विळख्यात बांधून ठेवतात आणि म्हणूनच अनेक सुंदर क्षण हातातून निसटून जातात. म्हणून रंग चाळीशीचे समजून घ्या, शांत निरपेक्ष राहूया, सुंदर सृष्टीचा क्षणांचा आनंद घ्या. असं म्हणतात की वयाला हरवायचं असेल तर आपले छंद जिवंत ठेवा, मित्रांना जपा, त्यांच्याबरोबर वेळ घालवा. याच वयात अनेक आजारसुद्धा झडप घालायला येऊ शकतील. आपण जर का चाळीशीचे रंग ओळखून उत्साही जग जगणं निवडलं तर हे आजारही घाबरून पळून जातील. या वयात रागावर नियंत्रण ठेवायला हवं. स्वतःला जे जे वाटतं ते ते मस्तपणे करायला हवं. अर्थात हे सारे सकारात्मक आनंद देणारं आणि इतरांना हानी न पोहोचवणारं असावं. जाता जाता इतकंच सांगेन की रंग चाळीशीचा उधळू न द्यावा, जगण्याचा उत्सव समजून घ्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.